नमस्कार सर्वांना. आज आपण शिकूया ए आई मला पावसात जाऊ दे इयत्ता पहिलीची कविता. हे बघा, आता खूप छान पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि मुलांना पावसात भिजायला खूप आवडतं. तर हे मुलं काय करत आहे, तर आईकडे विनवणी करत आहेत की आई मला पावसात जाऊ दे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
ए आई मला पावसात जाऊ दे. ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. ए आई मला पावसात जाऊ दे. मेघ कसे बघ गडगड करती, विजा नभातून मला खुणवती, त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. ए आई मला पावसात जाऊ दे. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो, पाण्यामधुनी त्यांचा मजला पाठलाग करू दे. ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. धारेखाली उभा राहुनी पायाने मी उडवीन पाणी, ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे. ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. ए आई मला पावसात जाऊ दे.